नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण जो तुमचा 13 डिसेंबर वार शनिवार रोजी जो पेपर झालेला आहे 13 डिसेंबर 2025 चा, त्यामध्ये जो बी सेटचा पेपर आहे त्या पेपरचा आज आपण स्पष्टीकरण पाहूया. पहिला जो विषय आहे तो तुमचा जो आहे मानसिक क्षमता. पहा, मानसिक क्षमता या चाचणी या विषयामध्ये जे तुमचे 40 प्रश्न आहेत या 40 प्रश्नांचं स्पष्टीकरण पाहूया आपण. पहा, हे प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर, हा खंड पहिला कोणता आहे? खंड निराळी आकृती ओळखणे म्हणजेच वेगळी आकृती ओळखणे. यामध्ये पहा, पहिल्याचं उत्तर आहे 4, दोनचं उत्तर आहे 4, तीनचं उत्तर आहे 3 आणि चारचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. खंड दुसरा, यामध्ये जो खंड दुसरा आहे हा समान आकृतीशी समान अशी आकृती जुळवणे म्हणजेच हुबेहूब आकृती. आता यामध्ये बघा, प्रश्न क्रमांक 5 चं उत्तर आहे 3, 6 चं उत्तर आहे 2, 7 चे उत्तर आहे 2 आणि 8 चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. खंड तिसरा पहा, प्रश्न क्रमांक 9 ते 12. आता हा धडा कोणता आहे की लुप्त झालेला म्हणजेच गायब झालेला भाग ओळखणे. यामध्ये बघा, प्रश्न क्रमांक 9 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 10 चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 11 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 12 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. खंड चौथा पहा, प्रश्न क्रमांक 13 ते 26. आता एक प्रकरण कोणता आहे? उजव्या बाजूला दिलेल्या आकृती आहेत आणि डाव्या बाजूला 4 आकृत्या दिलेल्या आहेत. म्हणजेच मोकळ्या जागेमध्ये जी चौथ्या क्रमांकाची जी आकृती आहे ही आपल्या पूर्ण आकृत्यांचा क्रम पूर्ण सांगितलेला आहे. त्यामध्ये पहा, प्रश्न क्रमांक 13 चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 14 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 15 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आणि 16 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 17 ते 20. यामध्ये पहा समसंबंध, जशी पहिली आणि दुसरी आकृती आहे तशीच तिसरी आणि चौथी या दोन आकृत्यांमध्ये संबंध दिलेला आहे. मग ते 17चं उत्तर पहा, प्रश्न क्रमांक 17 उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 18चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 19चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आणि 20चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. समसंबंध आहे, जशी पहिली आणि दुसरी आकृती सारखी आहे तशीच तिसरी आणि चौथी आकृती सारखी पाहिजे. चला खंड पुढचा पहा, प्रश्न क्रमांक 21 ते 25 मध्ये भूमितीय आकृती म्हणजे त्रिकोण, चौरस, वर्तुळ पूर्ण करणे हे प्रकरण आहे. यामध्ये बघा एक चौरस दिलेला असतो, तो चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळ हा पूर्ण करायचा असतो. मग 21 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 22 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 23 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 24 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. खंड आठवा भाग 7, प्रश्न क्रमांक 25 ते 28. आता यामध्ये पहा, हे प्रकरण आहे आरशातील आकृती, आरशातील प्रतिमा. आरसा दिलेला आहे, तर आरशात हुबेहूब कोणती आकृती ते पहा. मग 25 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 26 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 27 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आणि 28 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढे प्रश्न क्रमांक 29 ते 32, दुमडणे उलगडणे. कोणता धडा आहे हा? दुमडणे उलगडणे. मग 29 चं उत्तर पहा पर्याय क्रमांक 3, 30 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 31 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 32 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 33 ते 36 यामध्ये बघा, आता हे जो प्रकरण आहे हे आहे तुकडे जोडून आकृती तयार करणे. आपल्या उजव्या बाजूला एक आकृती दिलेली आहे, त्यामध्ये तुकडे दिलेले आहेत, सॉरी डाव्या बाजूला उजव्या बाजूला चार आकृती दिलेल्या आहेत, त्यापासून आकृती तयार झाली आहे उजव्या बाजूची. मग 33 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 34 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 35 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 36 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. शेवटचा भाग आहे प्रश्न क्रमांक 37 ते 40 मध्ये हा लपलेली किंवा जडलेली आकृती ओळखणे. आता बघा, ही जी आकृती दिली आहे प्रश्न क्रमांक 37, ही आकृती कोणत्या उत्तर आकृत्यांमध्ये लपलेली आहे ते आपल्याला पाहायचं आहे. 37 उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 38 उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 39 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आणि 40 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारे आताच आपण मानसिक क्षमता या विषयाचं स्पष्टीकरण पाहिलेलं आहे. दुसरा जो विषय आहे तो अंकगणित.
बघा, अंकगणितामध्ये तुम्हाला एकूण 20 प्रश्न दिलेले असतात. 41 बघा, 0.2 आणि 0.03 चा गुणाकार, यांचा गुणाकार आलाय पर्याय क्रमांक 1 0.006. प्रश्न क्रमांक 42 चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 46 चं उत्तर आहे यांचा, सॉरी 43 चं उत्तर आहे बघा, मोठी समान, सर्वात मोठा समान अवयव विचारलेला आहे, त्यांचा समान अवयव दिलेला आहे 10, पर्याय क्रमांक 3. 44 चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 45 चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 46 चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. याचे अवयव विचारलेले आहे. नंतर प्रश्न क्रमांक 47 पदावली दिलेली आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 48, 48 उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 49 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 50 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 51 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 52 चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 53, 53 उत्तर आहे 4. 54 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 55 उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 56 उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 57 उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 58, एका आयताच्या सर्व आंतरकोनांची बेरीज विचारलेली आहे. एक आयत आहे काय, त्या सर्व आंतरकोनांची बेरीज दिली 360, पर्याय क्रमांक 1. 59 प्रश्न, 59चा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आणि 60चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. अशा प्रकारे अंकगणित या विषयाचं स्पष्टीकरण आता आपण पाहिलं आहे. तिसरा जो भाग विषय आहे तो आहे भाषा. चला पहा प्रश्न क्रमांक 61, प्राणी संग्रहालयात भिंतकाय पांडांचे संगोपन अवघड का ठरते? याचं उत्तर दिले पर्याय क्रमांक 3. 62 उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 63 उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 64 उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आणि 65 उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. उतारा क्रमांक 2, त्याच्यामध्ये पहा 66 नंबरचा प्रश्न आहे, नृत्य करणाऱ्या नर्तकीला जाड काचेच्या मागे का ठेवण्यात आले आहे? कारण ती एक दुर्लभ कलाकृती आहे, पर्याय क्रमांक 1. 67 उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 68 उत्तर आहे पर्याय क्रमांक, म्हणजेच जे विधान दिले आहे त्या विधानापैकी जे आहे ते एक सत्य आणि दुसरं असत्य असा ए उत्तर दिलेलं आहे. 69चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आणि 70चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, माणसाने तयार केलेली कलात्मक. तिसरा उतारा पाहूया.
उतारा क्रमांक 3.
Set B.
Set बी मध्ये आहे उतारा क्रमांक 3. सोनम टिंब टिंब सोबत दुकानात गेली होती. कोणासोबत गेली होती? वडिलांसोबत गेली होती. 71चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 72चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 73चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 74चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. सोनमने कशा प्रकारे आनंद व्यक्त केला होता? कसा केला होता? आई बाबांना बिलगून, म्हणजे त्यांच्यासोबत तिने आनंद व्यक्त केला आहे. चकित होणे म्हणजेच काय होणे?
3.
स्तिमित होणे. त्याचं उत्तर स्तिमित होणे पर्याय क्रमांक बी आहे. चला शेवटचा उतारा पहा. जो प्रश्न संच बी आहे त्यामधील शेवटचा उतारा, प्रश्न क्रमांक 76चं उत्तर आहे 2, 77चं उत्तर आहे 3, 78चं उत्तर आहे 1, 79चं उत्तर आहे 2 आणि शेवटचा जो प्रश्न 80चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारे आपण जो 13 डिसेंबर 2025 रोजी झालेला आहे पेपर, या पेपरमधील बी या क्रमांकाच्या पेपरचा आपण स्पष्टीकरण या ठिकाणी पाहिलेलं आहे.